तर इथं बघा किती लुप्स आहेत. हे असे लुप्स लुप्स म्हणतात ह्याला, लुप्स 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 किती फिरत जायचे. मित्रांनो, तर इथं ट्रक पलटी झालाय. वय ना खालीच गेलाय. तर इथंच ट्रॅफिक लागलंय. लुप्स वळणा वळणाचे इथं ट्रॅफिक लागलंय. काय भानगड काय आरामात. तर भाऊला लय गडबड झालती वाटतं, याच्यामुळे ट्रॅफिक लागलंय. आईच्या गावात कसलं वळण आहे हे, कसं वळायचं ट्रक. इथं त्यांना पाणी भेटलं नव्हतं म्हणून त्यांचं असे पाणी टाकायचं, पाया पडायचं, निघायचं. ओके मध्ये. आणि सरांनी मला नाही वे
Brazil.
Brazil currency.
Brazil.
तर टेंट लावलंय पण लय वार आहे, आता टिकतंय का नाही काय माहिती. साडे तेरा हजार फुटावर आहे मी आणि साडे तेरा हजार फुटावर टेंट लावलाय. तर इतकी स चारी बाजूने बर्फ आहे आणि बर्फाची हवा इथे इतकी जोरात ना ना. मित्रांनो, तर हा आहे आपल्या बारामती ते लद्दाख ट्रिपचा दिवस सव्वीसवा आणि त्याचा पार्ट तिसरा आहे. तर तिसऱ्या पार्टमध्ये आपण आहे घाटामध्ये, जो म्हणजे एकवीस वळण आहेत त्याला घाटा लूप्स म्हणून म्हणतात. तर त्याचा फोटो दाखवल मी कसं आहे. आणि त्याच घाटा लूप्समध्ये एकदम छोटा रोड आणि एकवीस वळण आहेत. आणि तिथंच एक भुतिया मंदिर आहे. त्या मंदिर म्हणजे घाटा लूप्स, गोष्ट लूप पण म्हणतात त्याला. ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहता येईल. आणि तिथं वळणं किती खतरनाक आहे, ट्रक कसे जागेवर बंद पडतात किंवा त्यांना टर्न बसत नाही, हे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. आणि भरपूर जणांच्या कमेंट असतात की भाऊ तुमचा नंबर द्या, की भाऊ तुझा नंबर दे, आम्हाला बोलायचं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. कुठं दिला आहे ते मलाच माहीत नाही आहे, मध्ये असेल किंवा शेवट असेल. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहा, तुम्हाला नंबर भेटेल. ज्यांना फोन करायचा आहे ते करू शकतात. तर चला पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, तर इथं बघा किती लूप्स आहेत. हे असे लूप्स लूप्स म्हणतात ह्याला, लूप्स वळणाला. तुम्हाला दाखवतो मी. खाली जास्त पर्यंत लय आहेत बघा, दिसले का? लूप्स लूप्स किती फिरत जायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा चौदा आहेत टोटल, चौदा. मी एक जण मागच्या वेळेस ऐकलं होतं चौदा आहेत टोटल हे लूप्स. बारका रोड आहे, दोन गाड्या बसत नाही सगळं. चला जाऊया. तिथंच लिहिलं होतं घाटा लूप्स म्हणून, वरती बोर्ड लिहिला होता.
टोटल चौदा लूप्स आहेत, चौदा. व्ह्यू बघा, व्ह्यू. हो हो हो, व्ह्यू बघा कस काय. इकडं दगडाचा डोंगर, डोंगरच डोंगर आहेत. चला सरचूल जायचं आपल्या सरचू. परत ट्रक आल्यात, आता ट्रक कसे पास होतात बघूया. मला तर वाटतं इथंच थांबव, येऊन देऊ दे त्यांना, जाऊ दे. जागा राहते का तरी चालवायला. मित्रांनो, तर इथं ट्रक पलटी झालाय. वय ना खालीच गेलाय बहुतेक. ते मार्बल घेऊन चालला होता, मार्बल मार्बलचा ट्रक पलटी झालाय. बरेच दिवस झाले असतील त्याला पलटी झालेला. हा बघा समोर काय दिसतंय का आलेलं? हो ना, एवढी एवढीचा रोड, लय कडेने बी चालायला भीती वाटते. मित्रांनो, तर इथंच ट्रॅफिक लागलंय. लूप्स वळणा वळणाचे इथंच ट्रॅफिक लागलंय. काय भानगड, काय ट्रॅफिकची भानगड काय. आपली टू व्हीलर निघल तशी आरामात. ते भाऊला लय गडबड झालती वाटतं, याच्यामुळे ट्रॅफिक लागलंय. मी मगाशी थोडा वेळ थांबलो नसतो तर गेलो असतो. चला बंद करतो, हल्ल्यावर दाखवतो तुम्हाला. क्या क्या हुआ? कॉन्वॉय आर्मी की गाड़ी है जा रही है. आर्मी का माझा काय संबंध आहे? घे पुढं लवकर चल.
जगह नहीं है।
जगह तो दे दो यार, बाइक वालों को तो जगह दे दो. क्या हुआ क्या है?
ये एक टर्निंग है, वो वहाँ पे गाड़ियाँ नहीं चढ़ती है, तो साइड में गाड़ी लगी, जगह नहीं है टर्न करने का।
ओके.
मित्रांनो, तर काय झालंय, बेसिकली टर्न आहे इथं, टर्नला गाड्या वळा नाहीत, त्यामुळं जाम जा <coughs> झालंय. मी तरी गाडी टू व्हीलर असल्यामुळं पटक्यास निघून आलो, पटक्यास. आणि ह्याच्यात तिथं गाड्या बंद पडल्यात काय काय, त्यामुळं त्या तिथंच उभा राहिल्यात. आर्मीवाले आहे तिथं गाड्या कंट्रोल करायला. आईच्या गावात कसलं वळा नाही. हे कसं वळायचं ट्रक, रिवर्स घ्यायला लागतंय त्यांना. ट्रकला वळणच बसा नाही तिथं, रिवर्स घ्यायला लागत होतं. धूळ बी लय उडती. Loops loops loop. Okay, चलो मित्रांनो, तर फायनली जी वळण आहेत ती संपत आल्यात आता. अजून दोन आहेत बहुतेक. तुम्हाला टाइम लॅप्समध्ये पाहिल्याच भेटलं असेल की किती वळण चक्रा मारल्या. अठरा का काय ते वळण आहे टोटल, जास्त असते. सगळं सामान अंगावर यायला लागलं पाठीमागचं, इतकं ढाळ आहे. ओके, एक और एक, अजून तीन आहेत. लय खाकाना उडवतात ट्रक हे. ओके, चला.
मित्रांनो, तर ट्रक बघा कशी रिंगत रिंगत चालल्यात. लांब न पाहिले होते एका जागा उभा असल्या का तसं वाटतं. दमा दमानी दमा दमानी. तुम्हाला मी ह्याच्यात दाखवणार होतो लूप्स, पण लूप्स दाखवताना हे पाहू शकता इथं एक जणाचं ही पाण्या वाचून त्यांचं हे निधन झालं होतं, त्यामुळे इथं बाटल्या टाकतात. आपण पण बाटली टाकूया एक पाण्याची. मी त्यासाठी खास बाटली घेतली होती एक. हो हो हो. ह्याची हिस्ट्री मला माहीत होती पहिली, पण आता नाही माहिती. तर कोणते बाबा आहे काय माहीत नाही. इथं त्यांना पाणी भेटलं नव्हतं म्हणून त्यांचं असे पाणी टाकायचं, पाया पडायचं आणि निघायचं. ओके, चला, त्याचा इतिहास मी व्हॉइस ओव्हर कोण सांगाल नाही तर नंतर सांगाल तुम्हाला. ओके, मला आता एवढं फिक्स माहीत नाही. फिक्स माहीत असलं तरच सांगू शकतोय, नाही तर नाही. पण इथनं जाताना तुम्ही जात असाल तर इथं तिथं पाणी टाकलं पाहिजे असं म्हणतात. ओके, चलो मित्रांनो, तर घाटा लूप्स मध्ये जे गोस्ट टेम्पल आहे म्हणजे भूतिया मंदिर आहे, त्याची हिस्ट्री काय आहे, तर हिस्ट्री त्याची जर सांगायची गेली तर तिथं नाही वे एक ट्रक हेल्पर होता, त्याचा मृत्यू झाला होता. त्याचे दोन हिस्ट्री माझ्यासमोर आली. एकमध्ये तर असं सांगण्यात आले की घाटा लूप्समधनं त्या जो एकवीस कठीण वळण आहेत त्यातनं गाडी जात असताना पा ट्रक चढत नसताना हेल्पर टायरला दगड लावत होता आणि दगड लावता लावता ट्रक मागं आला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला. अशी एक स्टोरी आहे. आणि दुसरी स्टोरी अशी आहे की ट्रक बंद पडला म्हणून ड्रायव्हर हेल्परला तिथंच ठेवून मागं चाळीस किलोमीटर दुसरं गाव आहे त्या गावात हेल्प मागण्यासाठी गेला सैचू म्हणून. तर तिथं त्या बुक आणि ताणेमुळं त्या हेल्परचा ज्या किन्नर म्हणतात किंवा काय म्हणतात हेल्पर म्हणतात त्याचा तिथं मृ मृत्यू झाला त्या घाटामध्ये. आणि त्यामुळं तिथं असं हे इन्सिडेंट झाल्यानंतरनं तिथं त्या ड्रायव्हरने त्याचं अंतिम संस्कार केले त्या त्याच ठिकाणी. म्हणून तिथं त्याचं मंदिर आहे. म्हणजे हे ते मंदिर नंतर बनवलं, पण तो इन्सिडेंट झाल्यानंतर त्या रोडनी जे कोणी पण लोक जात होते त्यांना नाही वे तिथं एक लहान मुलगा भेटायचा आणि ते त्यांना पाणी आणि खायला मागायचं आणि जे कोणी देत नव्हते त्यांचं पुढं जाऊन ॲक्सिडेंट वगैरे व्हायचं. असे त्या ठिकाणची कहाणी. हे नंतर लोकांच्या ऑब्झर्वेशनमध्ये आलं, खूप सारे ॲक्सिडेंट व्हायला लागले. मग लोक तिथं जाताना कमीत कमी पाण्याची बॉटल तरी टाकून जातात, असे तिथली हिस्ट्री. आणि हीच हिस्ट्री खरी आहे. म्हणजे त्याचे हेल्परचा भुखाने ताणमुळं हे झाला होता मृत्यू. त्यात काही लोक जेवण ठेवतात, काही लोक पाणी ठेवतात, काही बिडी सिगरेट ठेवतात, अशा प्रकारचे को कोणी जे जे त्याच्या इच्छेने ठेवत असते. अशी तिथल्या हिस्ट्री. तर चला, तुम्हाला माहीत होती का नाही ते तुम्ही नक्की सांगा. एकदम सुसाट रोड लागलाय नंतर ना, आपण जे घाट उतरतो ना तिथनं पुढं सुसाट रोड लागला एकदम. तर चला, आपल्याला जायचं अजून दहा किलोमीटर जायचं असं, दहा ते पंधरा किलोमीटर. लय कटाळा आला आज मला तो. दोनशे वीस किलोमीटर होईल सगळं, पण कटाळा लय आला मला. पाहू शकताय किती पुरातन असा पूल आहे. नदीहून त्या साईडवर ह्या साईडला यायला इतकं तिकडंच पूल बनवायला पाहिजे होता यांनी. लय जवळ लय फिरवलंय. आता इकडून पाच किलोमीटर आलोय आणि इकडून पाच किलोमीटर चाललोय. त्यापेक्षा तिथं मध्येच पूल बनवला असता तर दहा किलोमीटर अंतर कमी झालं असतं. एकदम जुना पूल आहे, त्यामुळे फोर व्हीलर ट्रक फुल लोड आहेत पण जातात, काय अडचण नाही. तुम्हाला दिसलच हा रोड आणि तो रोड पॅरललच आहे. पुढं जाऊन तिथंच डायरेक्ट ब्रिज केला असता तर. चलो, आपल्याला काय करायचं मित्रांनो. तर पोचलोय सरचू. एकदम बारीकच गाव दिसतंय. तिथं टेंट लावून राहून देते का पण. मला वाटलं मोठं शहर गत असेल सरचू. सरचू तर एकदम बारकं निघालं. सर टेंट लगा के रुक सकता हूँ क्या? मेरा खुद का टेंट है.
हाँ, क्या हो रहा?
हाँ, मेरा खुद का टेंट है, लगा के रुक सकता हूँ क्या?
थोड़ा नीचे से लगाओ,
हाँ,
थोड़ा थोड़ा नीचे लगाओ,
ओके ओके
रुक सकते हैं तो थोड़ा सा ये रूम से थोड़ा नीचे लगाओ,
ओके ओके.
ओके ना?
मित्रांनो, तर सरचू हे असंच आहे, छोटंसं स्टॉपिंग सेंटर बनवलेलं आहे, पाहू शकताय. तर असे शेड वगैरे बनवले आहेत, ते राहू शकतोय आपण. बाकी पक्का तर कुठं दिसतच नाहीये. आर्मी बेस, हॉटेल पण आपली साधीच आहेत एकदम. मला वाटतंय तिथं जिथं पहिल्यांदा विचारलेलं ना तिथंच राहावं, तर जरा व्यवस्थित म्हणजे मोकळा ढाकळ आहे. आपल्याला मोकळ्या ढाकळात राहायची सवय आधीपासूनच. ओके, ही कुठली आहेत ग्रुप एवढा मोठा? Okay,
From Brazil.
Brazil.
Yeah.
I am from Mumbai.
Bom, Mumbai.
हा, I am travelling by this bike.
Oh, very courageous.
This is the this bike engine is uh, four four and a half time less than that bike. They there is a more power.
Yeah. It's how many C C?
This is a hundred C C, hundred C C, one hundred C C, four hundred and fifty C C.
A hundred, one hundred, four hundred fifty. You are very courageous. <laughs>
Okay okay. How many days are you are here from?
uh, we arrived five days.
Okay okay. You go to Ladakh?
Yeah, Ladakh. Yeah.
Yeah yeah. In uh, Umlingla Pass?
No.
No no.
No, are going there?
Ah yes, I go with the this bike, hundred C C bike.
No.
Okay, nice to meet you. Enjoy.
<laughs> Enjoy you.
चलो, From here. तर मित्रांनो, मी आता सरचूमध्ये आणि सरचूमध्ये आल्यानंतर this sir from Brazil meet me here आणि सरांना इन ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. आमचं कॉन्व्हर्सेशन झालं इंग्लिशमध्ये आणि सरांनी मला नाही वे
Uh, Brazil, Brazil currency.
Brazil currency डॉ dollar
Too, too real.
to real. Okay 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 okay.
Too real. Yeah.
Nice to meet you sir.
Nice to meet you too.
Okay, सरांनी माझं इंस्टाग्राम I D पण घेतलंय आणि यूट्यूब I D पण घेतलंय, म्हणले फॉलो करतो मी.
Okay, good luck.
तर sir, what you like about me?
Wow, uh, it was a pleasure to meet you here, and uh, I hope you have a good travel, good trip, and uh, maybe we can meet again. Okay?
Okay okay, nice to meet you sir.
Nice to meet you.
Okay, thank you sir.
Thank
तर टेंट लावतो आता इथं.
इथं लाव म्हणतोय त्या, तर इथं लावतो टेंट, चढाव जरा, बाकी काय नाही. मित्रांनो तर टेंट लावलंय पण लय वार आहे, आता टिकतंय का नाही काय माहिती, तर त्याला सपोर्ट देऊया. तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. ओके मित्रांनो, तर मित्रांनो तर फायनली टेंट वगैरे लावलंय. वारं बघा कसलं सुटलंय फडफडफड. तर टेंट लावलंय इकडं, त्याला दोन दगडांचा सपोर्ट दिलाय. अजून जर वारं वाटलं तर ही दोरी रस्सी बांधून अजून दोन चार दगडांचा सपोर्ट देईल. आणि थांबलं इथं सरचूमध्ये. तर चला बघूया. बहुतेक इथं आपल्या इकडच्या सिमला रेंज आली जिओला, तर जिओचं सिम टाकून बघूया रेंज आली का नाही. चला जाऊया, जाऊया कुठं, बसूया टेंटमध्ये. ओके मित्रांनो, तर इथं टेंट लावला आहे पण लय हलतंय, वाऱ्याने गार पण लागतंय. तर चला आता काय करतो, लवकरच आपलं खाऊन घेतो. आणि मेन म्हणजे आपल्या इथल्या इकडच्या सिम कार्डला रेंज आली, इकडची सिम कार्ड बंद झाले लडाखमधलं, आणि आपल्या इथल्या सिम कार्डला रेंज आली. ओके चला, कुठे गेलं हे, याकडून चहा घेऊ, चहा आणि सकाळची खाली खातो म्हणजे आपला विषय संपून जाईल. सर चाय.
चाय चाहिए?
हां
अब बस बस।
मित्रांनो, तर काय करतो, ही जे डिझेल पेट्रोलच्या कॅन्डातलं पेट्रोल आहे ना ते टाकीत ओतून ठेवतो, कारण टाकीतलं बऱ्यापैकी पेट्रोल कमी झाले, हे टाकल्यावर फुलच होईल, म्हणजे आपली मनालीपर्यंत काही टेन्शन नाही आहे. अशा प्रकारे काय तिथं राहिलं तर समजा एखाद्याला रात्रीची नीड लागली तर काढून घेऊ शकते असे, कारण रोडलाच आहे तर, कारण ह्या भागात पेट्रोल भेटत नाही. किती चांगली माणसं असली तर एखाद्याला गरजू असल्यावर मग कसं बी करून घेते. त्यासाठी आपलं पहिलं पेट्रोल आपली जागा झाली तर टाकीत टाकून घेतो. ओके मित्रांनो, तर चहा घेतलाय आणि आपण सकाळी खारी घेतली होती ती आहे. अशा प्रकारे नियोजन लावलंय. चहा आणि खारी खातोय आणि कुठं खातोय, जिथं टेंट लावलाय त्याच तिथंच हॉटेल आहे तिथंच लावतोय खातोय. मित्रांनो, तर पेट्रोल टाकतोय गाडीत, तुम्हाला दिसतंय का आता? टाकी टाकीच दिसत असेल फक्त तुम्हाला, कारण मी तर नाही दिसणार, कारण आपल्याकडे स्टँड आहे पण स्टँड काढून लावण्यातच लय वेळ जातो. तुम्हाला वतल्यावर दाखवतो फुल झाली का नाही. ओके मित्रांनो, तर आलंय बऱ्यापैकी वरती आली. हे दिसते का? एवढ्या आरामात जाईल. एकशे शहात्तर किलोमीटर जायचे. बघूया, चला. हा हा वास पेट्रोल सांडलं माझ्याकडून तसं बऱ्यापैकी. पेट्रोलचा वास डेंजर येतो. ओके, हर हर महादेव मित्रांनो. तर आता साडेबारा वाजल्यात रात्रीच्या. असली थंडी ना बेकार. जवळपास साडेतेरा हजार फुटावर आहे मी आणि साडेतेरा हजार फुटावर टेंट लावलाय. तर इतकी स चारी बाजूने बर्फ आहे आणि बर्फाची हवा इती इतकी जोरात ना ना करायचं नाही भाऊ, गार लागते निबार. एकच स्लिपिंग बॅग आहे. माइन नाही, तीन डिग्री टेम्परेचर आहे. मी चेक केलं, तीन डिग्री टेम्परेचर, मायनसमध्ये नाही आहे. ते गार ब- लय लागते. पूर्ण टेंटचं ही सगळं बंद केलं आहे, चैनी बिनी ही आत्ताच उघडली होती मी. अं, तर अशा प्रकारे थांबलो एका ठिकाणी. कुठं थांबलो? हॉटेलच्या बाहेरच थांबलो आहे का. तुम्हाला दाखवलं मी अं, सकाळ उठल्यावर की कुठं लावला आहे टेंट, काय अं, टेंटच्या भोवती व्ह्यू काय ते पण सांगाल. अशा प्रकारे लावला आहे. असं सोलो ट्रॅव्हल करायचं म्हणजे असं असतंय मित्रांनो, जिथं भेटेल तिथं लावायला लागतंय. आता इथं हॉटेल होतं, अं, हजार रुपये होतं रूमला, त्यामुळं मी आपलं असं टेंटच लावलाय. चला, पाहू शकताय. आता ते मी सेटल झालोय जरा. मगाशी इतकं थडथड थडथड उडवत होतो ना, काय सांगायलाच नको. ओके, चलो. मित्रांनो, ज्यांना कुणाला मला भेटायची इच्छा आहे त्यांनी अं, मी इथं नंबर देतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. कारण आज तुम्ही व्हिडिओ पाहताय चौदा तारखेला सकाळी आठ नाही तर दहा वाजता व्हिडिओ आला असेल, तर मी चौदा तारखेला संध्याकाळी धुळे किंवा अं, मालेगावला मुक्कामी असणार आहे. म्हणजे मी एम पीत आहे आता, तर एम पीतच टेंट लावला आहे, पाहू शकताय. तर एम पीतनं मी अं, ह्याच्यात येतोय अं, महाराष्ट्रामध्ये उद्या. ज्यांना कोणाला भेटायची इच्छा आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर देतोय, एकोणऐंशी बहात्तर अकरा अठ्ठावन्न वीस हा माझा मोबाईल नंबर आहे. द मी च- चौदा तारखेला य- धुळे मालेगावमध्ये असेल आणि पंधरा तारखेला आपण येवला, अ, शिर्डी आणि आपण मग राहुरी, राहुरीहून नगर, नगरवरून स ही आपलं काष्टी, काष्टीहून दौंड अशा प्रकारे जाणारे. ह्या रूटमध्ये कोणी असेल, आपले व्हिडिओ पाहत असेल, त्या त्यांनी कॉन्टॅक्ट करा. भेटायची इच्छा असेल तर कॉन्टॅक्ट करा, आपण भेटू. आणि हा नंबर दिला आहे, त्याच्यावर बाकीच्यांनी फोन करू नका. बाकीच्यांनी फोन सोळा तारखेला करा मी घरी पोचल्यानंतर ना, कारण प ह्या चौदा पंधरामध्ये ज्यांना भेटायचे त्यांनीच करा फोन, कारण त ज मी गाडी चालवत असल्यावर जास्त फोन उचलत नाही आहे. मग लिमिटेड फोन असले तर मला बी उचलले जातात, काय अडचण नाही आहे. आणि ज्यांना कोणाला पण बोलायचं आहे त्यांनीच सोळा तारखेनंतर बिंदास फोन करा, कारण त्यावेळेस मी गाडी चालवत नसणार, त्यावेळेस सगळ्यांच्या फोनची उत्तर देईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. गाठा लूप्स आणि ते भुतिया कहाणी तुम्हाला माहीत होती का नव्हती ते पण कमेंट करून सांगा. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस आहे आज सव्वीस. आता सव्वीसव्या दिवशी मी फायनली लद्दाखमधनं मनालीकडे निघालोय. तर आजचा मुक्काम लद्दाख मनाली बॉर्डरवर आहे, सरचू या गावात आहे. तर तुम्ही पाहू शकताय इथं टेंट लावलंय, पण इतकं जो जोरात वार आहे ना, बघा ही फडफड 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 करते टेंट. त्यासाठी ह्याच्या ह्या ह्याच्या आडुशाला लावलंय टेंटला, एवढी दगडी बिगडी मांडल्या तरी फडफड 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 करते. इकडं बघा, इकडं लोखंडाचं एक हे मांडले आणि निबार गाय लागणार आहे आज संध्याकाळी. इथल्या त्याला म्हणलं अरे दे ब्लँकेट दे, तर ब्लँकेट बी दे नाही. ती म्हणते काय म्हणते काय म्हणते, पैसे दे लागतील बहुतेक, किती चार्ज आहे ती पण पाहतो मी. आणि जर गाय लागायला लागलं तर संध्याकाळी ना ब्लँकेट घेतो. ओके. आणि इकडं बघा बर्फ दिसतोय समोर, दिसतोय का तिथं बर्फच आहे, बर्फाची हवा येते इकडं, तिकडं सुद्धा बर्फ आहे, इकडं पण बर्फ आहे. अशा प्रकारच्या रूम होत्या ह्यांच्याकडं, पण हजार रुपयाला एक रूम आहे. आपलं हजार रुपये घालवण्यापेक्षा ते आपलं इथं ही लावलेलं बरं टेंट. फक्त टेंटमध्ये एवढंच आहे की फटफट लय कळतंय, त्याला अजून सपोर्ट देतो मी दोरी बिरी बांधून. उड उडून तर नाही जाणार मी, आता असल्यावर कशाला उडून जातो एवढ्या ही, फक्त बर्फ असल्यामुळं लय गाय लागते. हा तर चला मित्रांनो, तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर आलाय इथपर्यंत. इकडं बघा गाडी, फॉलो करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. बघा असं लो बजेटमध्ये ट्रॅव्हलिंग करायचं म्हणलं ना तर असं कुठं ते टेंट लावायला लागतं. इथं बघा सुविधा राहण्याची असून पण टेंट लावलाय मी. ओके चलो.